आपण पाहता Annadata Shetkari News या आपली यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने नैसर्गिक शेती मिशन एन जी ओ मार्फत राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासंबंधीच सविस्तर अशी माहिती की नैसर्गिक शेती एन जी ओमार्फत राबवण्याचा जो आज तात्काळ निर्णय घेण्यात आलेला आहे त्यांचा शेतकऱ्यास नक्की काय फायदा होईल याविषयी सविस्तर अशी ही बातमी आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये. राज्यात राबविण्यात येत असलेली डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन ही योजना खाजगी स्वयंसेवी संस्थेमार्फत राबवण्यासाठी शासनाने मान्यता दिली आहे. राज्यात नैसर्गिक सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन राज्यभर राबवण्यासाठी जुलै दोन हजार तेवीसमध्ये मंत्रिमंडळाने मान्यता दिली होती. या मिशन अंतर्गत पुढील तीन वर्षात पंचवीस लाख हेक्टर जमीन सेंद्रिय शेतीखाली आणण्याचे कृषी विभागाचे उद्दिष्ट आहे. या मिशन अंतर्गत एक हजार जैन निविष्ठा स्थापन करण्याची देखील यामध्ये आपल्याला घोषणा केल्याची आढळते. या मिशन अंतर्गत राज्य सरकारने एक हजार त्र्याऐंशी कोटी एकोणतीस लाख रुपयाची तरतुदीची उल्लेख अध्यादेशमध्ये आढळतो. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान व मोठ्या क्षेत्राचे प्रमाणीकरण यो- योजनेअंतर्गत केंद्र आणि राज्य शासन मिळून जवळपास आठ आठशे सदतीस कोटी सत्तर लाख रुपयाच्या आर्थिक तरतुदीही केली गेली आहे. या मिशनच्या पहिल्या टप्प्यात बघा शेतकरी मित्रांनो, चारशे सोळा गट स्थापन झाले, त्यात सात हजार आठशे पंचावन्न शेतकरी आहे. त्यात सेंद्रिय शेती मिशन योजनेअंतर्गत जी योजना आहे याचा प्रमुख थोडक्यात महत्त्वाचा आहे बघा. प्रमुख उद्देश जर पाहायचा झाला शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहनासाठी मानवी संसाधने विकसित करणार, पारंपरिक रासायनिक शेतीचे सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीमध्ये रूपांतर करणार, त्यासाठी शेतकऱ्याचे प्रशिक्षण होणार, शेतकऱ्यांना गटामध्ये एकत्र करणार, शेतकरी कंपन्यामध्ये आणि गटाचे सं संघटन शेतकरी कंपन्यामध्ये आणि गटाचे संघटन करणार. म्हणजे यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचे गट बी तयार केले जातील आणि संघटना आणि शेतकरी कंपन्या या दोन्ही ज्या शेतकरी कंपन्यामध्ये जे स्थानिक गट आहे त्यांचे देखील संघटन केले जाणार आहे. जे शेतकरी कंपन्या आहे त्यामध्ये स्थानिक गटाला जोडून त्यांचे संघटन तयार करून एकूणच सेंद्रिय शेती जे योजना ही राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये जी एन जी ओमार्फत ही सेंद्रिय शेतीची योजना राज्य सरकार राबवू पाहत आहे, तर या सेंद्रिय शेती प्रकल्पाचा मागील अनुभव असा सांगते की एन जी ओ थेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असल्या तरी त्या शेतीच्या बांधापर्यंत पोहोचल्याचं आपल्याला आढळत नाही. म्हणजे एकूणच सेंद्रिय शेती ही जी मिशन आहे किंवा योजना आहे ती शेतकऱ्यांना आपलीशी वाटत नाही, म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपलीशी वाटत नाही. त्यामुळे एकूणच शेतकऱ्याचा जो ओघ आहे तो सेंद्रिय शेतीकडे वळताना आपल्याला आढळत नाही. जी पारंपरिक शेती आहे ती काहीशी मागे पडलेली आपल्याला यामधूनही दिसून येते. पण थोडीफार का होईना योजनेच्या मार्फ मार्फत सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन मिळेल आणि काही आणखी शेतकरी जोडल्या जाईल आणि काही शेतकऱ्याचं यामधून निश्चित भलंही होईल अशी आशा करायला काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण पाहत राहा Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.